नमस्कार मित्रो हो, मित्रो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरलेला असाल किंवा फॉर्म भरत आहात. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स अपलोड करताय, अर्जदाराचा फोटो जेव्हा त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह घेताय, त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती अशा प्रकारे मेसेज पाहायला मिळतोय की image not supported on this device. जेव्हा तुम्ही फोटो क्लिक करता त्यानंतर फोटो तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही आहेत किंवा डॉक्युमेंट्स अपलोड केलेली त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही आहेत, फक्त डॉक्युमेंट्सची साईज तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जात आहे अशा प्रकारे. तर या संदर्भात मित्र हो, बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे प्रश्न विचारलेले आहेत. बऱ्याच जणांनी मला या संदर्भातील स्क्रीनशॉट देखील पाठवलेला आहे. तर या संदर्भातील मित्र हो माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती नवीन आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम ॲपचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम नाही आहे. कारण ॲप जे आहे ते वेळोवेळी अपडेट केलं जात आहे, यामध्ये काही बदल केले जात आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने प्रॉब्लेम येत आहेत. आणि तुम्ही जर असं दाखवत असताना सुद्धा फॉर्म ऑलरेडी सबमिट केलेला असेल तर काळजी करू नका, काहीही होत नाही. तुम्ही जे फॉर्म सबमिट केलेला आहे त्यावरती तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, ज्यांचा तुम्ही फोटो घेतलेला आहे तो तुमचा फॉर्म तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाहायला मिळेल. तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, तुम्ही ज्यांचा फोटो घेतलेला आहे तो फोटो त्यांना पाहायला मिळणार आहे, जरी तुमच्या मोबाईलमध्ये तो दिसत नसला तरी सुद्धा. त्यामुळे तुम्ही जर ऑलरेडी फॉर्म सबमिट केलेला असेल तर काळजी करू नका. आणि जर मित्र हो तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म सबमिट केलेला नसेल, म्हणजेच फॉर्म अजूनपर्यंत भरलेला नसेल, तर अजून देखील 3 ते 4 दिवस वाट पहा. ॲपमध्ये जे काही नवीन अपडेट होत आहेत ते अपडेट पूर्ण होतील आणि तुम्हाला फॉर्म जो आहे तो व्यवस्थित भरता येईल. आणि 2 ते 4 दिवसामध्ये नवीन वेबसाईट देखील यासाठी येणार आहे, त्यामुळे वेबसाईटवरून देखील आपल्याला फॉर्म भरता येईल. आणि जे काही ॲपवरती लोड येत आहे तो लोड देखील कमी होईल, कारण वेबसाईट सुरू झाल्यामुळे काही जण वेबसाईटवरती फॉर्म भरतील, काही जण ॲपवरती फॉर्म भरतील, त्यामुळे ॲपवरती जास्त लोड येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नसेल तर 2 ते 4 दिवसानंतर फॉर्म भरा. तर मित्र हो, ज्यांनी फॉर्म ऑलरेडी सबमिट केलेला आहे, सबमिट करताना त्यांना जर image not supported on this device अशा प्रकारे जर दाखवलं असेल तर त्यांनी काळजी करू नका, तुमचा फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला असेल. सबमिट झालेला आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधील ॲपमध्ये यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे का नाही तुम्ही पाहू शकता. त्यामुळे फॉर्म फक्त सबमिट झालेला आहे का नाही हे चेक करा. फॉर्म जर सबमिट झालेला असेल तर काळजी करू नका, तुमचा फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे. फक्त तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्यामध्ये जर काही त्रुटी आढळली तर तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये येईल आणि त्रुटीची पूर्तता करण्यासाठी देखील शासनाकडून तुम्हाला त्यासाठी वेळ दिला जाईल. त्यामुळे मित्र हो, असा जर प्रॉब्लेम तुम्हाला आलेला असेल आणि तरी देखील तुम्ही फॉर्म सबमिट केलेला असेल तर काळजी करू नका, आपला फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे. मित्रो, या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता.
व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. मित्रो, अशा प्रकारची अडचण आपल्या बऱ्याच इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना येत आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.